शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत घरांची राखरांगोळी. भडगाव शहरातील यशवंत नगर हनुमान मदिराजवळ परिसरातील हमीदा बी अफजल मन्यार रोजमजुरी करून उदरनिर्वाह करणारे यांच्या घराला आग लागली. ही घटना गुरुवार पंधरा रोजी सायंकाळी सहा पूर्णांक तीस शतांशच्या दरम्यान घडली. मन्यार कुटुंबीय आज रस्त्यावर आले आहे. मोल मजुरी करून मुलीच्या लग्नाकरिता आणलेले साहित्य जळून खाक झाले. पूर्णविराम. घटनेच्या वेळी अफजल मन्यार व मुलगा तोफेक मन्यार कामावर होते, तर त्याची आई आणि मुलगी सुदैवाने घराबाहेर होते. या घटनेत घरगुती साहित्यासह कूलर, शोकेस, कपाट जळून खाक झाली तर मोठे नुकसान झाले. या झोपडीवजा घरांची राखरांगोळी झाली तर हमीदा बी अफजल मन्यार यांच्या घरातील गृहोपयोगी साहित्यासह झोपडीवजा घर आगीत भस्मसात झाले. आग लागल्याचे निदर्शनास येताच नागरिकांनी अग्निशमन दलास पाचारण केले. आगीदरम्यान घरात असलेल्या आगीने अधिकच उग्ररूप धारण केले. सदर आग शॉर्टसर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एका गरीब कुटुंबावर कोसळलेले हे मोठे संकट. या कठीण परिस्थितीत मन्यार कुटुंबियांना आधार देणे आणि त्यांना मदत करणे खूप महत्त्वाचे आहे. प्रशासनाने पंचनामा केला असून आता त्यांना तातडीची मदत मिळावी हे अपेक्षित आहे.